तर सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांच्या पक्षप्रवेशाला आता ब्रेक लागलेला आहे, कारण बागुल आणि राजवाडे या दोघांवरही नाशिकमध्ये अतिशय गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि त्यामुळे या पक्षप्रवेशाला ब्रेक लागल्याचं कारण सांगितलं जात आहे. मात्र आज MUMBAIत खरं तर या दोघांचा पक्षप्रवेश होणं भाजपमध्ये अपेक्षित होतं. भाजपच्या पक्ष कार्यालयामध्ये या दोघांचाही पक्षप्रवेश होणार होता, मात्र तसं काहीच झालेलं नाहीये आणि त्यामुळे त्यांच्या पक्षप्रवेशाचा मुहूर्त लांबणीवर पडलाय. आपण पाहतोय मामा राजवाडे यांची ठाकरे गटातून हकालपट्टी झाली होती आणि त्यानंतर राजवाडे आणि सुनील बागुल हे दोघेही भाजपमध्ये जाणार असं सांगण्यात येत होतं, मात्र अजूनही त्यांचा पक्षप्रवेश निश्चित नाहीये. भाजपमध्ये त्यांचा प्रवेश नक्की कधी होणार हे निश्चित नाहीये.
आगामी महापालिका निवडणुकीच्या आधीच आता भाजपमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग होताना आपल्याला बघायला मिळते आणि अनेक राजकीय घडामोडी मागच्या काही दिवसांपासून हे नाशिकमध्ये घडतानाची परिस्थिती आपल्याला नाशिकमध्ये बघायला मिळतोय. कारण उद्धव ठाकरे गटाला मोठा धक्का आज सुद्धा बसलेला आहे. अनेक स्थानिक माजी नगरसेवकांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्याच पद्धतीने ठाकरे गटाचे उपनेते सुनील बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे हे दोघंही आज भाजपमध्ये जाणार होते, पण त्यांच्या या संपूर्ण प्रवेशाला ब्रेक लागलेला आहे. अद्याप या सगळ्या संदर्भात अधिकृत माहिती कळू शकलेली नाहीये, पण मागच्या काही दिवसांपूर्वी त्यांच्यावरती एका महाराणी प्रकरणावर मध्ये गुन्हा दाखल झालेला होता आणि त्याच गुन्हा दाखल झाल्यानंतर आज ते भाजपमध्ये जाणार होते. या सगळ्या घडामोडीच्या वेळी संजय राऊत यांनी एक ट्विट केल्यानंतर हे ट्विट करून टीका केली आणि त्यानंतर त्यांचा भाजपचा प्रवेश हे थांबलेला आहे अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. पण काही स्थानिक माजी नगरसेवक जे आहेत उद्धव ठाकरे गटाचे, त्यांनी आज भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. या सगळ्या घडामोडीनंतर मामा राजवाडे यांची सुद्धा महानगर प्रमुख पदावरून जे हकालपट्टी करण्यात आलेली आहे आणि त्यांच्या जागी वसंत गीते हे जे माजी आमदार आहेत त्यांचे चिरंजीवांची नियुक्ती प्रथमेश गीते यांची नियुक्ती आज ठाकरे गटाच्या महानगर प्रमुखपदी हे केल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. आणि त्याच पद्धतीने राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते गणेश गीते हे सुद्धा आज भाजपमध्ये गेलेले आहेत. मागच्याच काही दिवसांपूर्वी म्हणजे विधानसभा निवडणुकीच्या वेळी ते भाजपमधून राष्ट्रवादीमध्ये येऊन नाशिक पूर्व मतदारसंघातून विधानसभा निवडणूक हे लढवली होती आणि त्यानंतर ते आज भाजपमध्ये जात आहेत. गिरीश महाजन यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. अनेक राजकीय घडामोडी आज नाशिकमध्ये घडलेल्या आहेत. त्यामुळे आगामी काळात मामा राजवाडे आणि सुनील बागुल हे भाजपमध्ये कधी जातात किंवा त्यांचा प्रवेश कधी होतो हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.